नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे आमदार आमचे मित्र आनंदराव बोंढारकर साहेबा, तसेच नांदेड जिल्ह्याचे दुसरे जिल्हा प्रमुख आमचे विनय पाटील गिरडे साहेब, तसेच दुसरे आपले नांदेड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख दर्शनभैया सिद्धू, तसेच सर्व पत्रकार बांधव, सर्व मित्रमंडळी, सर्व पदाधिकारी, सर्वांना जय महाराष्ट्र करतो. आता निवडणुकीची धुमाळ चालू आहे. आचारसंहिता नगरपंचायत, नगरपालिका यांची निवडणूक आहे पहिल्या टप्प्यामध्ये. त्या निमित्ताने आपण ही बैठक आयोजित केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था सर्वाधिक निवडणूक दोन हजार पंचवीस नांदेड जिल्ह्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत निवडणूक तेरा आहेत नगरपालिकेच्या, नगरपंचायतच्या, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महायुतीसाठी तयार आहे. त्या निमित्ताने इथले स्थानिकचे भाजपचे नेते ashokraochavan साहेब, तसेच राष्ट्रवादीचे नेते चिखलीकर साहेब आणि आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे आणि या महायुतीमध्ये भाजपसोबत आलं पाहिजे, राष्ट्रवादीसोबत आलं, हे आमची वरच्या स्तरावर बोलणं चालू आहे. त्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये आता माझ्या मतानं दोन दिवस फॉर्म भरणंसुद्धा झालेलं आहे. चार पाच पाचवा दिवस आहे आजचा, चौथा का पाचवा दिवस आहे. आमच्या उमेदवारांनी बरेच काही फॉर्म भरणं झालेले आहेत, काही राहिलेले आहेत. याचं डिटेल अजून काही दिवसात, दोन दिवसात सोमवारपर्यंत आपल्याला डिटेल देण्यात येईल. त्या निमित्ताने आपल्या नगरपालिका तेरा नगरपंचायत आहेत, त्या निमित्ताने की कुठं किती फॉर्म भरलेत, नगराध्यक्षचे फॉर्म किती भरलेत, यांचे डिटेल आपण दोन दिवस दोन दिवसात देण्यात येईल तुम्हाला सगळ्याला. आणि आता आम्ही महायुती करण्याच्या तयारीमध्ये आहे. आम्ही प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे. जसं प्रस्ताव आमचा असा आहे की बा जिथं आमदार असेल तिथं साठ टक्के जागा आमच्या आणि जिथं समजा महायुतीमधले दोन घटक पक्ष आहेत तिथं वीस वीस टक्के. आणि या हेतूने आम्ही असा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि बोलणं चालू आहे भाजप ashokraochavan साहेबासोबत, तसेच काही ठिकाणी राष्ट्रवादी संघ बी बोलणं चालू आहे. त्या निमित्ताने आपण आम्ही महायुतीमध्ये लढण्याच्या तयारीमध्ये आहे. समोरच्यानं बी सहकार्य केलं पाहिजे महायुतीच्या सर्व नेत्यांनी, या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सक्षम उमेदवार फॉर्म भरलेले आहेत आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही नगरपालिका नगरपंचायतीवर शंभर टक्के भगवा फडकू या निमित्ताने सांगू. बाकी काय विचारायचे तुम्हाला विचारा, आनंदराव बोलतील आमदार साहेब. बोल, याला बोल द्या, नंतर सांगू.
सर्वप्रथम स्थानिक स्वराज्याच्या ज्या काही निवडणुका या ठिकाणी चालू झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही निवडणुकीचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आमचं प्रामाणिक मत आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा युती व्हावी आणि कार्यकर्त्यांना न्याय मिळावा. कारण आता हे जे काही निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपंचायत, नगरपालिका या निवडणुका हा कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. म्हणून आमचं प्रामाणिक मत आहे की कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्याने आपण हे निवडणुकासुद्धा आपण महायुती करून लढल्या पाहिजे. अशा पद्धतीचा आमचा प्रस्ताव आम्ही आम्ही मित्रपक्षांना पाठवलेला आहे. मित्रपक्षांना आम्ही वीस टक्के जागा आम्ही मागणी केलेली आहे. राष्ट्रवादीसोबतही बोलणं चालू आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते ashokraoji chavan साहेब यांच्याशी बोलणं चाला चालू आहे. प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्याशी बोलणं चालू आहे. आम्ही प्रस्ताव आमचा दिलेला आहे. आता त्यांच्याकडून आम्हाला प्रस्ताव येणं अपेक्षित आहे.
त्यांच्याकडून जर प्रस्ताव युतीचा आम्हाला आला तर आम्ही शंभर टक्के युती करण्यासाठी बांधील आहोत. जर त्यांच्याकडून प्रस्ताव नाही आला तर आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं, बालाजीराव कल्याणकर साहेबांनी, की आमच्याकडे सक्षम उमेदवार प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेमध्ये आहेत आणि तशी तयारी आमची झालेली आहे. बरेचसे फॉर्म भरणं झालेले आहेत. आमच्याकडे नगराध्यक्षाचे पण उमेदवार आहेत, नगरसेवकांचे पण उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर आमचं प्रामाणिक मत आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जशी महाराष्ट्रामध्ये युती आहे तशी नांदेड जिल्ह्यामध्ये व्हावी असं प्रामाणिक मत आमचं आहे. म्हणून आम्ही आमच्या दोन्ही मित्रपक्षांना प्रस्ताव पाठवला आहे. त्यांच्याकडून काय आम्हाला प्रस्ताव येईल याची आम्ही वाट बघणार आहोत. जर त्यांच्याकडून प्रस्ताव आला तर युती होईल, प्रस्ताव नाही आला तर आम्ही आमच्या पद्धतीनं जे काही आमची तयारी झालेली आहे आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत.
अर्ज भरण्यासाठी आता फक्त एक दिवस शिल्लक आहे. सोमवारी शेवटचा दिवस आहे नगर परिषदेचा. अजून काहीच नाही, उमेदवार ठरले नाही महायुतीचे. मग या दोन दिवसामध्ये कसं करणार?
नाही नाही कसं आहे की मित्रपक्षांकडून सुद्धा फॉर्म भरण्यात आले आहेत, आमच्याकडून सुद्धा फॉर्म भरण्यात आले आहेत. युतीची बोलणी चालू आहे. जर युती झाली तर आमचे काही फॉर्म भरले आहेत किंवा त्यांचे काही फॉर्म भरले आहेत त्यामध्ये काही प्रक्रिया करून उचलले जातील आणि युती होईल अशी अपेक्षा आहे.
काल प्रतापराव चिखलीकरांनी पाच नगर अध्यक्षांचे उमेदवारी जी आहे ते जाहीर केली. आता कसं
नाही नाही त्यांनी नगरपा नगराध्यक्षाचे जरी जाहीर केले असले, आता कसं आहे की कार्यकर्ते पदाधिकारी थांबत नाहीत ना, त्यांना काहीतरी सांगावं लागतं. युतीचा प्रस्तावच आला तर त्या ठिकाणी तडजोड होईल ना. आपण अनेकदा पाहिलं की प्रत्येक वेळेस फॉर्म भरले जातात आणि युती झाल्याच्यानंतर काही ठिकाणचे फॉर्म माघार किंवा विड्रॉल केले जातात. आपण अनेकदा पाहिलेलं आहे. तसं याही वेळेस होईल अशी अपेक्षा आहे.
चिखलीकर बोलले की ह्या पाच व्यतिरिक्त काय असेल तर आपण तडजोड करू, पण हे पाच आता गेले ते गेले.
ठीक आहे. बघा, चिखलीकर साहेब त्यांचा वैयक्तिक मत त्यांनी मांडला असेल. आम्ही महायुती व्हावी अशी अपेक्षा आहे, या उद्देशानं आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिलेला आहे. आता ते त्यांची मर्जी आहे.
एकीकडे युती व्हावी असं म्हणता तुम्ही आणि भाजपाच्या नेत्यावरती तुमचे नेते टीका करतात, वैयक्तिक टीका करतात, ते कसं काय?
कोणावरती टीका केली आहे?
अशोकरावरती हेमंत पाटलांनी केली.
नाही नाही त्या बघा, हेमंत पाटलांनी अशोक चव्हाण साहेबांचं नाव घेऊन थोडी टीका केली.
अशोकराव नाव घेत नाही.
हां,
आता सध्या
नाही, आता जसं तुमचे सूत्र असतात तसं रोख कुणीकडे तरी असेल ते विषय वेगळा राहिला, परंतु नाव नाही घेतलं,
नाही, नाव घेतलं, नाव नाव घेतलं,
नाव घेतलं, नाव नाव घेतलं.
मित्र ऐकलं नाही.
नाव घेतलंय.
ठीक आहे, कसं असते घरामध्ये भांडण असते तसं महायुतीमध्ये थोडं बहुत चालत असत.
म्हणजे तुमची इच्छा नाही का व्हावी असं म्हणता आणि टीका करता, बोलणी करायच्या आधी टीका करता.
आमची युती युती व्हावी म्हणून तर आम्ही प्रस्ताव पाठवला आम्ही.
हे काय
नाही नाही नाही, ऐका ऐका जहागीरदार साहेब, आम्ही युती व्हावी म्हणून तर आम्ही प्रस्ताव दिला ना.
कधी पाठवले?
आ प्रस्ताव आमचं ब दोन दोन बैठका झाल्या आमच्या.
दोन बैठका झाल्या,
हो,
तुम्ही आता टीका केलं, आता ashokraochavan तुम्हाला जवळ घेतील का?
मी काय सांगितलं, आपण एका कुटुंबामध्ये काही भांडतो बी, काय भांडलं म्हणून काही एकत्र थोडंच राहतो, एक एका जागीच राहतो ना, वेगळं थोडंच राहतो.
हे जनतेला दाखवायसाठी युती व्हावी असं म्हणायला लागला.
आ
जनतेला दाखवायसाठी युती होणार व्हावी असं चर्चा करू.
नाही नाही नाही, असा कुठलाही विषय नाही. आम्ही प्रामाणिकपणानं सांगतोय युती व्हावी. कारण तर बघा, बालाजीराव कल्याणकर असतील, हेमंत पाटील असतील, मी असेल, बाबुरावजी कोहळीकर साहेब असतील, आम्ही शिवसेनेचे चारही आमदार आत्तापर्यंत कुठेही असं बोललो नाही की आमची युती होणार नाही.
आमची इच्छा आहे.
आम्ही प्रामाणिकपणानं युती व्हावी असेच आमचे वक्तव्य आहेत आणि आमचं प्रामाणिक मत आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळावा आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे युती व्हावी असं आमचं प्रामाणिक मत आहे.
कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून युती तुटावी असा प्रयत्न चालू आहे.
अजिबात नाही. तुम्ही आता काहीतरी वेगळा अर्थ काढताय.
चिखलीकर साहेबांनी शिवसेनेच्या चारही आमदारांची बैठक घेतली, चर्चा केली आणि त्या अंती मग त्यांनी काल पाच त्यांचे जे कोणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते प्रत्यक्षात घोषित करून टाकले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की हे पाच आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत हे वगळून युती जर करत असतील तर आम्ही तयार आहोत. आपलं काय मत आहे, आपल्याशी काय चर्चा झाली?
आमची बोलणी चालू आहे, त्यांनी डिक्लेअर केले असेल तर आमचेही फॉर्म भरलेले आहेत ना. आम्ही कुठे म्हणतो फॉर्म भरलेले नाहीत. आताच बालाजीरावनी सांगितलं आमच्या नगराध्यक्षाचे फॉर्म भरलेत, नगरसेवकाचे पण फॉर्म भरलेत. युती नाही झाली तर काय आम्ही लढवणार अशातला प्रकार नाही आहे ना.
कुठं भरले?
हा, प्रत्येक नगरपंचायतीमध्ये आमचे फॉर्म आहेत.
कुठं भरले? नाही, नाही, एबी फॉर्म दिलाय का?
अरे एबी फॉर्मचा देतील ना, वेळ आहे ना,
आता देतील ना एक दिवस,
बरं, आता किती नगर परिषदामध्ये आपल्या नगराध्यक्ष किंवा बाकी नगरसेवकाचे फॉर्म भरले?
दोन दिवस वेळ आहे. आम्ही सगळीकडंच जे काही नगरपंचायत नगरपालिका लागलेल्या आहेत सगळ्या नगरपंचायत नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षासहित सग बऱ्यापैकी उमेदवार आम्ही दिलेले आहेत, त्याचे फॉर्म पण भरलेले आहेत.
सोमवारपर्यंत तुम्हाला डिटेल देऊ सगळं, सोमवारपर्यंत डिटेल भेटेल.
हा, सोमवारपर्यंत.
हे युती तुम्ही फक्त नगर परिषदेपुरती करणार की महापालिका जिल्हा परिषद पण नाही?
आता टप्पा पहिला सुरू झालेला आहे, सेकंड टप्पा जिल्हा परिषद घेऊत, नंतर महापालिका घेऊत. शंभर टक्के आपला भगवा फडकणारे, चिंता करू नका तुम्ही.
माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. कल्याणकर साहेब अपेक्षित एवढं आहे तुमच्याकडून की तुमची आणि चिखलीकर साहेबांची, चार आमदारांची शिवसेनेच्या आणि चिखलीकर साहेबांची बैठक झाली का, चर्चा झाली काय?
नाही, आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्या संग एक वेळेस बैठक झाली, भाजप संघ दोनदा बैठक झालेली आहे आमची, खरं सांगायला काय. आणि आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे आणि प्रस्ताव दिल्यानंतर काय होईल ते आता त्याच्या हातात आहे चेंडू.
ते म्हणाले
आम्ही आता आम्ही तयार आहे, आमचा काय विषय नाही. आम्ही आमचे उमेदवार पूर्ण फॉर्म भरलेले आहेत, नगराध्यक्षाचे फॉर्म भरलेत, नगरसेवकाचे फॉर्म भरलेत. जसं त्यांनी निर्णय देतील तसं आम्ही कार्यक्रम करू.
आज काल काल चिखलीकर साहेब तुम्ही मोठे भाऊ आहेत असं म्हणजे शिवसेना मोठा भाऊ आहे.
आता महायुतीमध्ये ज्याचा मुख्यमंत्री आहे ते मोठा भाऊ राहणार आहे, हे पक्क तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
त्यांना तर बाजूलाच केलं
म्हणजे भाजप मोठा भाऊ हे मान्य करायला लागेल आपला काय विषय.
त्यांनी, बाजूला त्यांना बाजूलाच केला, त्यांना घेणार नाही. तुम्हाला मोठा भाऊ तुम्ही म्हणे.
राष्ट्रवादीपेक्षा
नाही, काल प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की बाबा शिवसेनेसोबत आमच्या बैठका झाल्या तुमच्या चारही आमदारासोबत, पण हे तुम्ही म्हणता फक्त प्रस्ताव पाठवला, बैठक वगैरे झाली, मग प्रताप पाटील खोटं बोलतात का?
बैठक झाली ना दोन बैठ नाही नाही भाजप संघ दोन बैठका झाल्या आहेत, प्रस्ताव पाटील आहेत. राष्ट्रवादी संघ एक बैठक झालेली आहे आमची, आमची एक बैठक झालेली आहे राष्ट्रवादी संघ.
राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादी सोबत किती बैठका झाल्या?
खरं बोलतात का
आम्ही प्रस्ताव आमचा जे आहे ते पाटील आहे.
चिखलीकर साहेब? चिखलीकर साहेब खरं बोलतात का?
म्हणजे दोन बैठका झाल्या, चिखलीकर खोटं बोलतायत का?
हम्म.
चिखलीकर साहेब खरं बोलतात का खोटं बोलतात?
नाही, तुम्ही म्हणले तसं ठीक आहे, ते ते म्हणत असले आम्हाला मोठा भाऊ, काय हरकत आहे, मोठा भाऊ मान मान्य करायला लागेल. त्यांनी मान्य केलं मोठा भाऊ शिवसेना आहे म्हणून.
किती जागा मागणार साहेब? मोठा भाऊ म्हणल्यावर किती जागा मागणार?
म्हणजे आता मी सांगितलं ना, जे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करतात ते त्याचा त्या पक्षाचा मोठा भाऊ मानायला हरकत नाही. ते मोठा भाऊ भाजप आपला मोठा भाऊ आहे. सेकंडमध्ये आम्ही हे, मग त्याने सांगितले बा सेकंडला आमदार आमचा मोठा भाऊ आहे सेकंडला, तेच काय विषय
ज्या ठिकाणी आमदार आहे तुमचे त्या ठिकाणी साठ टक्के तुम्ही जागा मागितली आहे. युती जरी झाली तर साठ टक्क्यावर खाली उतरणार का, कुठं देणार?
बघूत ना आता काय आहे ते, थोडं बहुत ॲडजस्टमेंट करावं लागेल आपल्याला, काय आहे काय नाही. तेवढं एकदम ताणतणाव कसं जमल आपल्याला, एक दोन सीटा इकडे तिकडे होतील ना कमी जास्त काहीतरी.
हदगाव हिमायतनगरमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादीने आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला, घुसखोरी केली असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, त्याचे बोलणं चालू आहे हातगाववाल्याचं, काय अडचण नाही. भाजप संघ बोलणं चालू आहे, लास्ट चर्चा टप्प्यामध्ये आहे.
राष्ट्रवादीने घुसखोरी केली असं वाटत नाही का? नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे,
आता ते ते पक्ष त्याचा पक्ष ते सांगतील, आम्ही आमचं
शिवसेने शिवसेनेचा मतदारसंघ आहे हदगाव हिमायतनगर.
हो असलं तर हे बघा ठीक आहे, यानं घुसखोरी केली का त्यानं केली का ते त्याच्या मनावर आहे.
आम्ही महायुतीचे घटक, आपण महायुतीच्या हिशोबानं चालणारे माणसं. शिवसेना बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे. हे एकदा शब्द दिला की शब्द पाळणारी सेना आहे. हे काय आंडू पांडू हे असं नाही आहे.
काँग्रेसने वंचित बहुजन आघाडी युती केली.
हां,
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आली नांदेडमध्ये.
स्वागत आहे ना त्याचं, काय अडचण नाही.
तुम्हाला फायदा होईल का त्याचा?
शंभर बघ बघा ना, भविष्यात फायदा होईल की न होईल तर मला कळेल काय ते.
महायुती जर तुटली तर चिखलीकर किंवा अशोक चव्हाण दोघांपैकी कोणाला निवडून?
महायुती तुटली तर आम्ही बी लढायलो ना.